नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर केंद्र सरकारने सोयाबीनमध्ये हात घातला. सोयाबीन भावाचं काय होणार जाणून घेऊया संपूर्ण व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मुंबई सोयाबीनचे पीक महाराष्ट्रामध्ये 40% पिकवली जाते. मात्र या सोयाबीनचे गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये चांगलेच वांदे झाले आहे. सोयाबीनला कमी भाव मिळत असल्यामुळे शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आला आहे. यंदा सोयाबीन शेतकऱ्यांना 4000 रुपये दराने विकावी लागली आहे. अशा दराने जर सोयाबीन विकली तर शेतकऱ्यांना यामधून कुठलाही पद्धतीचा फायदा होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी यंदा सोयाबीन सोडून मका पिकाकडे आपला कल वाढवला आहे. मात्र अनेक शेतकऱ्यांच्या घरामध्ये सोयाबीनचे साठे पडून आहेत. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला भाव वाढेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. यामध्येच आता केंद्र सरकारने हस्तक्षेप केलेला आहे. सोयाबीनचे भाव किती वाढणार आणि त्याची परिस्थिती काय असेल जाणून घ्या या माहितीच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची 90 दिवसांनी हमीभावाने खरेदी करण्याच्या निर्णयापाठोपाठच केंद्र सरकारने खाद्यतेलावरील आयात शुल्क 20% वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला चांगला भाव मिळेल असा विश्वास कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी व्यक्त केला आहे. या निर्णयाबद्दल त्यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. शेतकरी मित्रांनो, हेक्टरपेक्षा जास्त झाला असल्याने तसेच यावर्षी पाऊस पाणी व्यवस्थित झाले असल्याने सोयाबीनचे उत्पन्न वाढणार आहे. अशावेळी शेतकऱ्यांच्या सोयाबीनला योग्य भाव मिळावा यासाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे हे सातत्याने प्रयत्न करीत असून त्या दृष्टिकोनातून त्यांनी केंद्र शासनाकडे सोयाबीनची हमीभावाने खरेदी करावी, खाद्यतेल, सोया मिल्क, सोया केक इत्यादी उत्पादने आयात करण्यास शुल्क लावावे आणि सोयाबीन निर्यातीसाठी प्रत्येक क्विंटलमागे किमान $50 इतके अनुदान द्यावे अशा मागण्या केल्या होत्या. त्यांच्या या प्रयत्नांना यश आले असून केंद्र शासनाने मागील आठवड्यातच सोयाबीनची 90 दिवस हमीभावाने खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर काल खाद्यतेलावरील आयात शुल्क 20% वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. आपण केलेल्या 3 पैकी 2 मागण्या मान्य केल्याबद्दल धनंजय मुंडे यांनी एक्स या सोशल प्लॅटफॉर्मवर, एक्स म्हणजे ट्विटर या सोशल प्लॅटफॉर्मद्वारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय कृषी मंत्री तसेच शिवराज सिंग चौहान, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल तसेच या निर्णयासाठी सातत्याने आग्रह धरणारे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांचे आभार मानले आहेत. यापूर्वी किती होते आयात शुल्क? तर कच्च्या खाद्यतेलावर पूर्वी 5.5% आयात शुल्क होते. ते आता 27.5% असेल. तर रिफाईंड तेलावरील आयात शुल्क पूर्वीच्या तुलनेत 13.75 टक्क्यावरून आता 35.75% इतके वाढवण्यात आले आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती आजची लेटेस्ट अपडेट. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.